जेव्हा तुम्ही म्हणालात की आध्यात्मिक अ, दिशेने जायला पाहिजे, तेव्हा मला वाटलं की तुमच्यासारखं राहायचं.
हा, खूप लोकांचं असं म्हणणं आहे की अध्यात्मामध्ये जायचं म्हणजे घर सोडायचं किंवा घरातल्या लोकांबरोबर बोलायचं नाही, संन्यास घ्यायचं.
हां. हां. संन्यासी व्हायचं. हां.
हा अध्यात्म नाहीये, हा कुठला तरी त्याग आहे.
अच्छा.
ती व्यक्ती त्याग करून त्या ठिकाणी जाते.
हां. हां.
पण अध्यात्म आपल्याला घरात राहायला शिकवतं.
अच्छा.
आता मी ही व्हाईट साडी घातली, हा युनिफॉर्म आहे ह्या विद्यालयाचा. जशी मुलं स्कूलमध्ये जातात त्यांना पण युनिफॉर्म आहे.
ओके. अच्छा. हां, हां.
ज्यावेळेस गव्हर्नमेंट ऑफिस ऑफिस असतात तिथे पण काही काही ठिकाणी युनिफॉर्म आहेत.
हं, हं, हं.
हा ह्या विद्यालयाचा युनिफॉर्म आहे आणि आम्ही समर्पित जीवन जगतोय, त्यामुळे हा आम्ही युनिफॉर्म घालतोय.
अच्छा.
हा प्रत्येकाला कंपल्सरी नाहीये की तुम्ही सुद्धा हाच युनिफॉर्म घातला पाहिजे, हे नाहीये.
ओके. अच्छा.
तुम्ही अगोदर अध्यात्म काय आहे त्याला जाणून घ्या.
घेऊया Unch Bharari.